नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आलमगीर बनण्याची इच्छा बाळगून आलेला औरंगजेब कसा मेला? वीस फेब्रुवारी सतराशे सात महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रात एकोणनव्वदव्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल वीस वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छाती झुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला. पण आपले स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही. औरंग्या दख्खनेत उतरला तोच स्वराज्य गिळंकृत करायला, पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंग्यास गलित मात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भडभडती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या अकराळ विक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशाह म्हणून औरंग्याची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षाची. त्यातील शेवटची पंचवीस वर्षे तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. सोळाशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे, सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे छत्रपती राजारामराजे, संताजी धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात सतराशे ते सतराशे सात महाराणी ताराबाई यांनी औरंग्याच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. शिवाजीराजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्याने जिंकले. मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्य राहिले. स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंग्याची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशाह नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलदाबादला त्याचा धर्मगुरू शेख झिनुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. या कबरीसाठी औरंगजेबानेच हयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले चौदा रुपये बारा आणे वापरण्यात आले. ठार अपयशाची भडभडती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. औरंग्या मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला. त्याच्या उरलेल्या तीन मुलमांचे सत्तेमध्ये युद्ध झाले.
इथूनच मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. रक्त मांसाचं शिंपण करून मुघलांविरुद्ध लढलेल्या सर्व वीरांना त्रिवार मुजरा. तर मित्रांनो, तुम्हाला हा इतिहास माहिती होता का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.